जो आदमी इस पद पे बैठा वक्फ बोर्ड के, वो गरीब हुआ करता था, करोड़पति हो गया, मर्सिडीज में जेगवार गाड़ियों में घूम रहा है वो। हम आज भी यहीं थे और हम आज भी यहीं हैं।
जर कधी तुम्ही मागील काही दिवसांपासून न्यूज बघत असणार, टीव्ही बघत असणार, तर तुम्हाला प्रत्येक सोशल मीडियावरती एकच गोष्टीची चर्चा जास्तीत जास्त होताना दिसते, ती म्हणजे वक्फ बिल. आणि मित्रांनो, तर ह्या वक्फ बिलाबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत की वक्फ बिलाचा इतिहास काय म्हणतो, कधीपासून हे वक्फ बिल आलेलं आहे, भारतात कधीपासून आलेलं आहे, याचे जे कायदे आहेत ते कायदे काय म्हणतायत. आणि मित्रांनो, जे मागील वक्फ बिल होतं त्यामध्ये जी कलम 40 होती त्याचा काय अर्थ होता, तर नवीन अमेंडमेंट केल्यामुळे ह्या कायद्यामध्ये की कोणकोणत्या गोष्टी बदलणार आहेत, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या वक्फ बिलामुळे कशा पद्धतीने गैरवापर याचा केला जात होता ना, ते सुद्धा आपण थोडक्यामध्ये या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया. सर्वात अगोदर आपण बघूया ना की हे वक्फ बिल कधीपासून चालू झालंय किंवा याचा इतिहास काय म्हणतो, म्हणजे मग पुढील ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला समजण्यासाठी खूप जास्त सोप्या जाईल. इसवी सन 634 मध्ये हजरत उमर हे हजरत पैगंबरांकडे जातात आणि त्यांना म्हणतात की माझ्याकडे खूप सारी जमीन आहे, ही मला धर्म कार्यासाठी दान करायची आहे, तर त्यासाठी मी काय करू? तर त्यावेळेस हजरत पैगंबर त्यांना असं म्हणतात की ही जी जमीन देणारच आहेत तर ह्या जमिनी सदका हे जरिया म्हणून कर, म्हणजे याचा अर्थ असं होतो की कंटिन्युअस चॅरिटी ती सुद्धा ह्या कार्यासाठी लागल म्हणून, तर यालाच म्हणतात कंटिन्युअस चॅरिटी किंवा सदका हे जरिया म्हणून. आणि मित्रांनो, यालाच मग पुढे चालून वकुफा असं म्हणण्यात आलंय. आणि मग हे जे वकुफ आहे हेच वकुफाचं वक्फ या नावाने पुढे हे प्रचलित झालं. आणि मित्रांनो, मग जे वकुफा किंवा वक्फ असेल जगभर प्रसिद्ध झालं आणि पसरलं सुद्धा. जेथे जेथे मुस्लिम कंट्रीज आहे तेथे तेथे आपल्याला वकुफा हे बघायला मिळत होते. आणि मित्रांनो, जर कधी भारतात बघितलं तर 1150 नंतर मोहम्मद गौरी हा भारतात आला आणि मग याच्याच काळामध्ये याने मग हा वक्फ जो कायदा असेल भारतामध्ये आणला आणि या वक्फ काही जमिनी सुद्धा दान केल्या. आणि मग तेव्हापासून पुढे चालून याला खूप साऱ्या जमिनी हे दान देत गेला. आणि मित्रांनो, जेव्हा भारत आणि पाकिस्तानचं हे पार्टिशन होतं त्यावेळेस जे भारतात राहणारे जे मुसलमान होते ते हे पाकिस्तानला गेले आणि त्यावेळेस मग त्यांच्या काही घरदार असेल किंवा त्यांच्या जर जमिनी असेल ते वक्फ बोर्डाला देऊन टाकले. आणि मित्रांनो, मग त्यानंतर 1955 मध्ये या कायद्यामध्ये काही बदल सुद्धा करण्यात आले आणि इंग्रज काळामध्ये सुद्धा ह्या कायद्याला मान्यता दिलेली होती. मित्रांनो, आपण कायम ऐकत असतो की 1995चा जो वक्फ बिलाचा कायदा आहे त्यामध्ये कलम 40 ही नेमकं काय आहे म्हणून हिचा बऱ्याच वेळा उल्लेख होत असतो, तर ती आपण थोडक्यात बघूया. वक्फ बोर्ड हे भारतामधली कुठलीही जागा असेल तर तिला हे क्लेम करू शकता आणि तिथे जो मालक राहत असेल त्याला नोटीस पाठवू शकतो. आणि त्यानंतर मग जे वक्फ बोर्ड असेल ते कागदपत्र वगैरे बघणार, स्वतः तपासणी करणार आणि त्यानंतर ही जी जागा आहे ही वक्फ बोर्डाला दिला जाणार. आणि मित्रांनो, जर कधी मग ह्या वक्फ बोर्डाला जर कधी चॅलेंज करायचं असेल तर चॅलेंज केल्यानंतर सुद्धा आणि याची जी कारवाई होणार ती सुद्धा वक्फ ट्रिब्युनल मध्येच होणार. म्हणजे थोडक्यात जर कधी म्हटलं तर वक्फ बोर्डाने जर कधी एखादी जागा ही क्लेम केली तर जवळपास ती वक्फ बोर्डाकडे गेल्यामध्ये जमा होते. तर मित्रांनो, यावरनं तर तुम्हाला कळलं असेल आणि अंदाज लागलेला असेल की कुठं ना कुठं तरी तर या कायद्याचा वक्फ बोर्ड हे कुठं ना कुठं तरी गैरफायदा करत असेल म्हणून. आणि मित्रांनो, याचे काही उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, जे की भारताचे पार्लमेंट आहे ती पार्लमेंट असो किंवा मग दिल्लीचा लाल किल्ला असो, प्रयागराजमध्ये जसे कुंभमेळा भरलेला होता ती जागा असो किंवा मग ताजमहल असो, एवढंच नाही तर अंबानीची एक बिल्डिंग सुद्धा, हरियाणाचा गुरुद्वारा, दिल्लीमध्ये जे जवाहरलाल नेहरू विद्यापीठ आहे, या सर्व जागेंवरती वक्फ बोर्डानं आपला कधीतरी हक्क सुद्धा दाखवलेला आहे. एवढंच नाही तर महाराष्ट्रातील जवळपास 103 असे शेतकऱ्यांची जी जागा आहे ती सुद्धा वक्फ बोर्डानं क्लेम केलेली, हे आपल्याला मागील काही घटनांमधून दिसून येतं. आणि मित्रांनो, एवढंच नाही, मग यामधनं पुढे चालून जर कधी आपण बघितलं, कारण याचे जे पण ऑडिट होत होते हे वक्फ बोर्डातले जे अधिकारी असतील तेच करत होते, तर त्यामुळे फ्रॉड सुद्धा होण्याचे खूप जास्त चान्सेस होते आणि होत सुद्धा होते. त्यातलं तुम्हाला एक उदाहरण सांगतो मेरठचं. तसं तर बघितलं, जी पण जागा जी पण जमीन असेल ती जर वक्फ बोर्डाला दिली तर ती विकता येणार नाही किंवा खरेदी करता येणार नाही, ती धर्म कार्यासाठीच असेल म्हणून कंटिन्युअस ती जागा मेरठमधील एका व्यक्तीला विकल्या जाते. आणि जेव्हा तो व्यक्ती मग विचारतो वक्फ बोर्डाचा यात काही प्रॉब्लेम तर नाही ना होणार म्हणून, तर तेव्हा जो विकणारा व्यक्ती आहे किंवा जो वक्फ बोर्डाचा जो कर्मचारी असेल तो असं म्हणतो की टेन्शन घेऊ नका, यातील जे 25% आहे ते आपण पोलिसांना सुद्धा देणार आहे. म्हणजे इथपर्यंत कुठंतरी फ्रॉड हा होताना आपल्याला दिसत होता. तर मित्रांनो, यावरून तुम्हाला अंदाज लागलेला असेल की जो पुराणा कायदा होता तो कशा पद्धतीने होता. आता आपण थोडक्यात बघूया की जो नवीन अमेंडमेंट केलेला कायदा आहे त्यामध्ये मग काय काय गोष्टींचा बदल हा घडून आलेला आहे म्हणून. 8 ऑगस्ट 2024 मध्ये या कायद्यामध्ये अमेंडमेंट करण्यासाठी हे बिल समोर घेऊन येतात आणि मग फायनली 3 एप्रिल 2025 मध्ये या कायद्याला मंजुरी मिळते. मित्रांनो, अगोदर जर कधी भारतामध्ये बघितलं तर सिया वक्फ बोर्ड आणि सुन्नी वक्फ बोर्ड हे दोन वक्फ बोर्ड होते. तर यामध्ये आणखी बोहरा वक्फ बोर्ड आणि अफगाणी वक्फ बोर्ड हे सुद्धा अमेंडमेंट केलेलं आहे. आणि जे वक्फ हे जे नाव होतं हे बदलून आता याचं नाव उम्मीद असं करण्यात आलेलं आहे. या कायद्यामध्ये असे काही बदल केलेले आहे की ज्यामुळं की या बोर्डावरती सरकारचं नियंत्रण असेल, पारदर्शकता असेल. जर कधी वक्फ बोर्डाच्या जमिनींमधून जर 1 लाखापेक्षा जास्त उत्पन्न जर कधी निघत असेल तर त्याचं जे ऑडिट आहे ते गव्हर्नमेंटचे कर्मचारी करतील, याचा सुद्धा या कायद्यामध्ये बदल केलेला आहे. आणि एवढंच नाही मित्रांनो, जे की आपण आत्ताच मागे बघितलं की जर कधी वक्फ बोर्डाने एखाद्या शेतकऱ्याची जमिनीवरती जर कधी दावा केला तर त्यासाठी तो कोर्टात जाऊ शकत नव्हता, तर तो व्यक्ती आता डायरेक्ट हायकोर्टामध्ये जाऊ शकतो. आणि एवढंच नाही की 3 महिन्यांच्या आतमध्ये कोणताही व्यक्ती हा डायरेक्ट हायकोर्टामध्ये जाऊ शकतो. आणि एवढंच नाही, वक्फ ट्रिब्युनल मध्ये सुद्धा काही चेंजेस करण्यात आलेले आहेत, तिथे सुद्धा जे गव्हर्नमेंट ऑफिशियल असेल त्यांना सुद्धा ठेवण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, जे सेंट्रल वक्फ बोर्ड किंवा स्टेट वक्फ बोर्ड होते यामधील जे काही व्यक्ती बघितले तर ते फक्त मुस्लिम होते. तर आता त्यामध्ये असं प्रावधान केलं आहे की नॉन मुस्लिमांना सुद्धा त्यामध्ये प्रावधान्य दिलेलं आहे. आणि एवढंच नाही तर 2 मुस्लिम लेडी सुद्धा या वक्फ बोर्डामध्ये असणार आहे. जी पण कोणती सरकारी जागा असेल त्यावरती वक्फ बोर्ड हे डायरेक्ट क्लेम करू शकत नाही, जे की अगोदरच्या बिलामध्ये करू शकत होते. वक्फ बोर्डाने जर कधी एखाद्या जमिनीचा दावा केला तर त्याची जी तपासणी होती ती कमिशनर करणार होते. तर आता ह्या नवीन अमेंडमेंट मध्ये त्याची जी तपासणी आहे ते जिल्हा कलेक्टर हे करणार आहेत. आणि एवढंच नाही, आतापर्यंत जेवढी पण जागा ही वक्फ बोर्डाकडे आहे तर त्याची जी सर्वे होणार आहे, त्याची जी तपासणी होणार आहे ही डबल करण्यात येणार आहे असं सुद्धा सांगितलं जाते. मित्रांनो, जर कधी आपण ह्या वक्फ बोर्डाकडे आताच्या कंडिशन मध्ये जागा बघितली तर गोवा या राज्याचं जेवढं क्षेत्रफळ आहे जवळपास तेवढं क्षेत्रफळाचं ही जागा ही वक्फ बोर्डाकडे आहे. जर कधी आपण बघितलं अख्ख्या भारतामध्ये तर इंडियन रेल्वे आणि मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स यानंतर जर कधी तिसऱ्या क्रमांकावर बघितलं तर या वक्फ बोर्डाकडे एवढी जागा होती. तर मित्रांनो, थोडक्यात ही काही माहिती होती वक्फ बोर्डाबद्दल, जे वक्फ बिल आलेलं आहे नवीन, जे अमेंडमेंट झालेलं आहे त्याबद्दल, जुन्या बिलामध्ये आणि नवीन बिलामध्ये काय काय बदल घडून आलेले आहे हे सुद्धा आपण आता थोडक्यामध्ये बघितलंय. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि जे अमेंडमेंट केलंय हे सुद्धा तुम्हाला योग्य वाटतं की अयोग्य वाटतं हे सुद्धा आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, जर कधी तुम्हाला वाटत असेल की अशाच पद्धतीचे व्हिडिओ सुद्धा आपण या चॅनलवरती टाकले पाहिजे तर ते सुद्धा मला कमेंट सेक्शन मध्ये तुम्ही नक्कीच सांगा. या पुढील भागामध्ये तोपर्यंत जय शिवराय.